नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, इंडिया आघाडीतून पहिली विकेट पडली आहे. मागच्या काही दिवसांपासून जागा वाटपावरून बोलणी सुरू होती, पण ही बोलणी कमी आणि वादविवाद जास्त वाटत होता. त्यामुळे अखेर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी एकला चलोरेचा निर्णय घेतला आहे. लोकसभा निवडणुकीआधी काँग्रेससाठी हा झटका आहे, कारण लोकसभा निवडणुकीत जास्त जागा जिंकण्याच्या काँग्रेसच्या इराद्याला धक्का बसला आहे. मित्रांनो, congress प्रणित इंडिया आघाडीला मोठा झटका बसला आहे. इंडिया आघाडीच्या कळपातून पहिला पक्ष बाहेर निघालाय. तृणमूल काँग्रेसच्या प्रमुख पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी इंडिया आघाडीला झटका दिला आहे. त्यांनी पश्चिम बंगालमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवारी त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली. काँग्रेसने तृणमूल काँग्रेसचा प्रस्ताव मानला नाही म्हणून हा निर्णय घेतला असं mamata banerjee यांनी सांगितलं. तृणमूल congress आणि काँग्रेसमध्ये मागच्या काही दिवसांपासून जागा वाटपावरून वादविवाद सुरू होते. ज्यावेळी दोन्ही पक्षांमध्ये एकमत झालं नाही त्यावेळी तृणमूल काँग्रेसने एकट्याने लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. लोकसभा निवडणुकीआधी इंडिया आघाडीची पहिली विकेट पडली आहे. पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या बेचाळीस जागा आहेत. congress पक्षासोबत माझी कुठलीही चर्चा झाली नाही असं mamata banerjee यांनी सांगितलं. पश्चिम बंगालमध्ये आम्ही एकट्याने निवडणूक लढवणार हे सुरुवातीपासून आम्ही सांगत आलोय. आमची एक धर्मनिरपेक्ष पार्टी आहे असं त्या म्हणाल्या. आम्ही स्वबळावर भाजपला हरवू शकतो. मी इंडिया आघाडीचा भाग आहे. rahul gandhi यांची न्याय यात्रा आमच्या राज्यातून जाणार आहे, पण त्याबद्दल आम्हाला सांगण्यात आलेलं नाही असं त्या म्हणाल्या. जागा वाटपावरून congress आणि तृणमूल काँग्रेसमध्ये एकमत झालं नाही. काँग्रेसकडून दहा ते बारा जागांची मागणी करण्यात येत होती, पण तृणमूल congress केवळ दोन जागा द्यायला तयार होती. काँग्रेसला हे मान्य नव्हतं. बस तर चर्चा इथे फिसकटली. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने बहरामपूर आणि मालदा दक्षिण या दोन जागा जिंकल्या. त्या दोन जागांची तृणमूल काँग्रेसकडून मागणी सुरू होती, पण congress त्यासाठी तयार नव्हती. त्यानंतर mamata banerjee यांनी तृणमूल congress राज्यातील सर्व बेचाळीस जागांवर लोकसभा निवडणूक लढवेल हे जाहीर केलं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.